नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे स्वीटी सांगते शुभांना की माझी आई ही भाजीसुद्धा चांगली बनवायची, असं या दोघींचं बोलणं चालू आहे. तोपर्यंत समीर आलाय तिकडे. आता बघूया समीर काय सांगतोय ते. आई समीरला पाणी वगैरे देतात आणि मग समीर त्याच्यानंतर जे काही बोलायला चालू करतो ते ऐकून आता बघूया काय डिसिजन घेतात, ऑर्डर कशी पूर्ण करतात ते. तर आई विचारतात मग जाऊन आलास का असं म्हणून स समीरला. तर समीर म्हणतो हो भेटून आलोय मी, पण काय काय ते वर्कआउट होईल असं मला नाही वाटत असं समीर म्हणतो. तर स्वीटी विचारते क्यू समीर दादा? तर समीर म्हणतो नाही गं, त्या लोकांच्या खूप कंडिशन्स आहेत. आई विचारतात म्हणजे? तर समीर सांगतो म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की एक दोन चार स्वयंपाकी नकोत, तर एक म्हणजे अमुक नंबर्स पाहिजेत, एवढे स्वयंपाकी हवेतच त्यांना. मग त्यांचं असं म्हणणं आहे की अमुक अमुक प्रकारची भांडी त्यांना हवी आहेत, आपण वापरतो तशी नाही चालणार. मग त्यांचं भांडणं म्हणणं असं आहे की स्वयंपाकी सगळे एकदम हायजीन मेंटेन करणारे असावेत. तर समीर म्हणतो आपण असेच देणार ना आपण, नाही त्यांना एक सुपरवायझर करायला, या सगळ्यावरती सुपरवायझर करायला त्यांचा एक माणूस असणार. आई म्हणतात अरे मग चांगलं आहे, हे बघ स्वच्छता पाळणं चांगलंच नाही का. तर समीर म्हणतो एवढं सगळं जरी आपण मेंटेन केलं ना तरी क्लायंट व्हिजिटला त्यांची माणसं कधीही येऊ शकतात, त्यांचे रूल्स खूप आहेत आणि ते रूल्स खूप अवघड आहेत, त्यामुळे मला असं वाटतं आहे की हे जमणार आहे का आपल्याला, रादर झेपणार आहे का आपल्याला असं समीर विचारतो. आणि तो म्हणतो सतत बोलण्याची एक पद्धत असते का त्यांची, की म्हणजे तुम्ही कसे नवखे आहात या इंडस्ट्रीमध्ये, कसं आम्ही तुम्हाला काम दिलं आहे, कसं आमच्यामुळे तुम्हाला काम मिळालं आहे. तर आई म्हणतात समीर त्यांचं तसं म्हणणं बरोबरच आहे ना, म्हणजे एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट ज जरूर जबाबदारीनं पार पाडण्याचा आपल्याला अनुभव नाहीच आहे, तरीही त्यांनी आपल्यावर विश्वास टाकला आणि आपल्याला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा ते आठवण करून देणारच ना आपल्याला. समीर म्हणतो वाईट नाही आहे ते सगळं, पण या सततच्या बोलण्यामुळे माझा कॉन्फिडन्स जातो, मला खूप टेन्शन येतं. तर आई म्हणतात अरे नको टेन्शन घेऊस बाळा, आपण खूप छान रीतीने पूर्ण करूया हे कॉन्ट्रॅक्ट असं म्हणून आई समीरला खूप छान पद्धतीनं प्रोत्साहन देतात. बघूया आता काय होतं या कॉन्ट्रॅक्टचं, कारण तिकडे सीमाने ना बाबांचे कान भरायला सुरुवात केलेलीच आहे. बघूया सीमा बाबांचे कान काय काय भरते ते, कशी बोलते ती. विचारते बाबांना मला फक्त एवढंच विचारायचं होतं बाबा की तुम्ही ठीक आहात ना असं अगदी. तर लगेच बाबा पण हो असं म्हणतात मी ठीक आहे. तर सीमा म्हणते नाही म्हणजे कसं आहे, काल तुम्ही रागावला होतात ना, त्यानंतर आईने जे काही केलं ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे असं सीमा म्हणते. अहो मूळ मुद्दा राहिला बाजूला आणि नाही त्या गोष्टीचा जो म्हणजे गजावजा झाला. तर त्याच्यानंतर सीमाने असं म्हणतात, तर बाबा विचारतात काय म्हणायचं आहे काय तुला? तर सीमा म्हणते अहो तुम्ही शिरा फेकून दिलात म्हणून अन्नपूर्णेचा अपमान झाला, पण आईने एवढं केवढं केलं, म्हणजे मार्केटमध्ये गेल्या काय, नवीन आंबे आणलेत काय, त्याचा शिरा बनवला काय, आणि तो तुम्ही भिकाऱ्यांना वाटलासुद्धा, तेही तुमच्या हाताने. अहो पण या सगळ्यामध्ये तुमचा अपमान झाला याचं काय?
बाबा विचारतात माझा अपमान? तर सीमा लगेच म्हणते बाबा हो असं काय करताय, तुम्ही सांगितलं होतं ना की ते भाऊ कोंडविलकर सार्थक बंगल्यात परत येता कामा नयेत म्हणून. बाबा विचारतात तो इथे आला होता? तर सीमा म्हणते नाही, तुम्ही म्हटलं होतं ना की त्यांच्याशी बोलायचं नाही, त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचे संबंध ठेवायचे नाहीत, पण तरीसुद्धा आई त्यांना नक्कीच भेटल्या असणार, त्याशिवाय आंबे आले का घरात असं विचारते सीमा. आणि हा तुमचा अपमान नाही आहे का असं आणि विचारते, म्हणजे ज्यांच्याशी संबंध ठेवायचे नाहीत आणि तरी आईसुद्धा त्यांच्या संपर्कात आहेत असं म्हणते सीमा. आणि म्हणते बरं ते जाऊ दे, आपण असं समजूया की ते अचानक भेटले, नकळत भेटलेत म्हणून, पण आंबे हो ज्या माणसाशी संबंध ठेवायचे नाहीत त्यांच्याकडून वस्तू तरी काय घ्यायच्या, एवढा साधासुद्धा विचार आईने केला नाही का? का हे सगळं त्यांनी मुद्दाम केलं का हो असं विचारते ती सीमा लगेच बाबांना. आणि बाबा कसे बघतात, बाबा म्हणतात सीमाला नाही नाही शुभा असं नाही करणार. पण सीमा म्हणते मलाही तेच वाटतंय, पण आईने तुमची माफी मागितली का हो? नाही, आईने खूपच हुशारीने तुम्ही चिडल्यानंतर त्यांनी केवढा कुठला प्रश्न मोठा केला, अन्नपूर्णेच्या अपमानाचा. बाबा पण विचार करतात सीमाच्या बोलण्यावर. तर लगेच सीमा म्हणते बाबा अहो पण तुमचा अपमान झाला या सगळ्यामध्ये, त्याचा काय? मी तर म्हणते की त्यांनी ते आंबे घेतलेच का सुरुवातीला, आणि त्याच आंब्यांचा मुद्दामून आंब्याचा शिरा बनवला तुमच्यासाठी. कधी कधी मला असं वाटलं ना की आई हे मुद्दामून तुम्हाला डिवचण्यासाठी करतायत. बाबा परत एकदा विचारतात म्हणजे? सीमा म्हणते बाबा मला माहिती आहे माणूस ज्याच्यावरती जास्त विश्वास ठेवतो तेव्हा विश्वासघात होतो, त्यावेळेला कसं होतं त्याच्याकडून. बाबा मला माहिती आहे हो, आपली आई तशा नाही आहेत. ॲक्च्युली त्यांनी ना एवढा मोठा टास्क हातामध्ये घेतला आहे आणि त्यामुळे त्यांना खूप भीती वाटत असेल किंवा मला खूप भीती वाटते या केटरिंगच्या बिझनेसमुळे स्ट्रेस होऊन त्यांची तब्येत मात्र बिघडायला नको हो असं म्हणते. अगदी खूप काळजी असल्यासारखं दाखवते बरं काही सीमा. तर बाबा विचारतात आहे लगेच तिला काही होतं आहे का? तर सीमा म्हणते नाही नाही बाबा मला भीती वाटते की त्यांना काही व्हायला नको. आजकाल आपण ऐकतो ना अति स्ट्रेस घेतल्यामुळे हार्ट अटॅक, स्ट्रोक असं काय काय होतं आहे ते. ही केटरिंग कंपनी सुरू झाल्यापासून आईंचं सगळ्याच बाबतीत ना दुर्लक्ष होतं आहे. खरं तर आपल्या आई तशा नाही आहेत हो. मला तर असं वाटतंय ना की या स्वीटीने ना आईंच्या डोक्यामध्ये नको नको ते भरवलं आहे. काल मला स्वीटी सांगत होती की त्यांना खूप मोठी ऑर्डर मिळाली आहे. आता खूप मोठी ऑर्डर म्हटल्यावरती काम वाढणार, टेन्शन वाढणार, खूप स्ट्रेस येणार. आईंना हे सगळं पेलवणार आहे का? हे स्वीटी आणि समीर आईंच्या खांद्यावर तर उड्या मारतायत बसून. त्यांना कळायला हवं ना की आईंचं वय काय, त्यांना हे सगळं झेपणार आहे का वगैरे, त्यांची तब्येत बिघडायला नको. मी बोलायला गेले ना की माझं तोंड दिसतंय असं म्हणते सीमा. पण खरं सांगू का बाबा, हे सगळं ना मला नको आहे असं म्हणते ती. मी त्यांना मदत केली असती पण मला माझी नोकरी आहे ना बाबा, आणि घरात तुम्हीच सांगा एक घरामध्ये कुणाला तरी एकाला चांगली नोकरी असायला हवी ना असं सीमा विचारते. बाबा हो म्हणून मान डोलावतात. आणि मग सीमा पुढे म्हणते बाबा तुम्हाला मी सांगू का, तुम्ही आईंशी का नाही बोलत की तुम्ही त्यांनी जो काही हा ऑर्डरचा बिझनेस चालवला आहे ना की त्यासाठी तुम्हीच त्यांना आरसा दाखवू शकता असं सीमा बोलते बाबांना. बघा सीमाने बाबांचे कान कशा पद्धतीने भरलेत आणि बाबा पण तिच्या होला हो मान डोलावतात.
दाखवतात तर कशी दाखवते तर कशी सीमा की तिला खूप काळजी आहे आईंची आणि म्हणून हे सगळं ती बोलते, पण मनात तिच्या काय आहे बाबांना काय माहिती. पण बाबा मात्र तिचं सगळं शांतपणाने ऐकून घेत आहेत. हा, या बाबांना पण कळायला नको का सीमा कशी आहे आणि तिला म्हणजे आधी त्यांना माहिती असतं ना सीमा कशी आहे आणि ती आता कशी बोलते वगैरे ते. पण असं बघूया बाबा पुढे जाऊन आता घरात जाऊन काय बोलतात हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे आणि त्यामुळे चांगलं घडणार आहे का वाईट हे बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला काय वाटतं सीमाने हे जे काही बाबांचे कान भरले ते बरोबर आहेत का चुकीचे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाबा आता घरामध्ये आले, ते एकदम विचारतात घरामध्ये येऊन काय कशी पूर्ण करणार आहात ऑर्डर, आणि मग सगळेजण उभे राहतात. मग बाबा म्हणतात तुम्हाला फार मोठी ऑर्डर मिळाली आहे, कळलं मला, असं उपरोधिकपणे बोलायला चालू करतात. हा, तुमचं अभिनंदन असं म्हणतात एकदम. आणि मग बाबा ते प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे बघून बघतात आणि म्हणतात अभिनंदन केलं आहे, thank you वगैरे काही म्हण नाही का असं विचारतात. तर आई म्हणतात तुमचा अभिनंद पवित्रा जो काही येतो अभिनंदनाचा नाही वाटला असं प्रांजळपणे सांगतात. तर बाबा म्हणतात लगेच तू बरोबर ओळखलंस. आणि आई बाबांकडे बघत राहतात. बघूया आता बाबा पुढे काय म्हणतात ते. बाबा म्हणतात मी ठरवलं होतं की यामध्ये पडणारच नाही, त्यामुळे तरीही वाटतं की तुम्ही तोंडावर आपटू नये म्हणून मी विचारतोय तुम्हाला की किती जणांची ऑर्डर आहे असं बाबांनी विचारले. आणि सीमा बघा कशी बघते. तर समीर सांगतो आता चारशे साडेचारशे माणसांची ऑर्डर आहे. बाबा पुढे विचारतात ती ऑर्डर कधी आहे असं म्हणून. तर समीर सांगतो येत्या शुक्रवारी. तर बाबा म्हणतात आणि आपण केटरिंगमध्ये मेकिंग आणि सर्व्हिस दोन्ही करणार आहोत ना, बरोबर का असं विचारतात. तर समीर आईकडे बघतो आणि हो म्हणून सांगतो. तर बाबा म्हणतात अरे पण आत्तापासूनच भाज्या निवडावी लागतील, त्याची तयारी करावी लाग तयारी करावी लागेल आणि नाही का असं विचारतात लगेच. आणि मग आई समीरकडे आणि समीर आईकडे बघतात. आई पुढे म्हणतात नाही आत्तापासून सगळं केलं तर शुक्रवारपर्यंत सगळं खराब होऊन जाईल असं म्हणून. तर बाबा विचारतात मग काय करणार त्या दिवशी चारशे लोकांचं जेवण? समीर म्हणतो हो म्हणजे जनरली तसंच करतात सगळे. तर बाबा म्हणतात हो तसंच करतात सगळे, कारण त्यांच्याकडे ना पंधरा वीस माणसं असतात, तुमच्याकडे किती आहेत? आ इनमीन तीन माणसं आहेत तुमच्याकडे, तू ही आणि ही छोटी सुनबाई असं म्हणून प्रत्येकाचे नाव घेतात. तर स्वी सीमा बघा कशी असते. तर बाबा म्हणतात तिघं मिळून किती वेळात तुम्ही चारशे लोकांचं जेवण करू शकाल असं तुम्हाला वाटतंय असं विचारतात बरं का बाबा. आई समीर आणि स्वीटी तिघंजणं गप्पच बसलेत. बाबा म्हणतात दिवस रात्र काम केलं ना तरीसुद्धा ते काम पूर्ण होणार नाही, मग त्यांना ताजं जेवण कसं मिळणार असा प्रश्न बाबा विचारतायत सगळ्यांना. आणि मग लगेच बाबा म्हणतात वाटलंच होतं की या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे नसतीलच असं म्हणून. आणि सीमा बघा कशी बघते. लगेच बाबा म्हणतात नुसत्या ऑर्डरी मिळून उपयोग नसतो, त्यासाठी प्लॅनिंग पण लागतं असं सगळं सांगतात. तुझी आई लीडर आहे ना तुमची असं विचारतात बरं का स समीरकडे बघून. आणि मग त्याच्यानंतर बाबा आईकडे बघतात म्हणतात काय हो सम लीडर बाई प्लॅन काय आहे असं विचारतात. आणि आई बघा कशा बघतात बाबांकडे. बाबांनी रोखटोकपणे सगळे प्रश्न विचारलेले आहेत. तर बाबा म्हणतात शुक्रवारी साडेचारशे माणसांची जेवणाची ऑर्डर आहे आणि अजून तुमचा प्लॅन काहीच नाही असं म्हणतात. सामान आणायचं, कधी आणायचं, किती आणायचं, किती जणं कामाला लागतील याचा विचार करायला नको का?
किती जणांनी केला या सगळ्याचा विचार असं बाबा विचारतात आणि म्हणतात आले मोठे बिझनेस करणारे असं म्हणतात. अरे सांग तुझ्या आईला कंपनी उभं करणं म्हणजे काही खायचं काम नसतं आणि हौसेच्या जोरावर कंपनी उभ्या राहिल्या असताना तर घराघरामध्ये कंपन्या उभ्या राहिल्या असत्या असं टोमणा पण मारून घेतात बरं का हळूच. आणि समीर कसा बघत राहिलाय बघा. बाबा म्हणतात पुढे ना प्लॅनिंग ना भांडवल ना मॅनपॉवर असं म्हणजे टोमणे मारतच बोलतात अक्षरशः बाबा आईंना आणि समीरला. आणि हे सगळं जमवा असं सांगतात आधी, मग मोठ्या मोठ्या गप्पा मारा तुम्ही असं म्हणतायत. आणि प्रेक्षकांनो आई स्वीटी आणि स समीर इकडे टेन्शनमध्ये आहेत. बाबा पुढे म्हणतात आणि मग मोठ्या मोठ्या तुम्ही ऑर्डरी घ्या, नाहीतर लाटणी घेऊन लोक मारायला येतील तुम्हाला असं इतक्या शब्दात बाबा बोललेले आहेत बरं का. आणि प्रेक्षकांनो सीमाला आनंद होतोय कारण हे सगळं बाबा बोलतील असं तिला वाटलं नव्हतं. तर बघ लगेच बाबा परत मागे येतात आणि आईंच्या समोर येऊन उभे राहतात आणि म्हणतात या सगळ्या गोष्टींचा स्ट्रेस घेऊन तब्येत खराब करण्यापेक्षा त्याचा नाद सोडून देणं हे योग्य आहे असं म्हणतात बरं का. आणि प्रेक्षकांनो समीर बघा कसा बघतोय आणि हे सगळं म्हणजे बोलल्यानंतर स्वीट सीमा तिकडे हसतीये. बाबा पुढे म्हणतात परत एकदा तुम्ही शहाणे आहातच असं म्हणून, म्हणजे तुम काय बोलायचं ते बाबांना कळ तुम्हाला कळतंय असं त्यांना इनडायरेक्टली म्हणायचं असतं. आणि मग प्रेक्षकांनो ना बाबांचं हे सगळं बोलणं सीमा पण तिथे बसून ऐकते आणि स सीमा तिथे हसते हे बघून इकडे सीमाच्या मनात विचार चालला आता यांना ऑर्डर कॅन्सल करावीच लागणार, येस असं वगैरे तिच्या मनात चाललं. आणि मग समीर बघा एकदम सीमाकडे कसा बघतो आणि प्रेक्षकांनो सीमा ना एकदम डांगरते जेव्हा समीर सीमाकडे बघतो तेव्हा. सीमाला वाटतंय की तिचा प्लॅन आता यश यशस्वी झाला आहे, ऑर्डर कॅन्सल केली जाईल असं तिच्या मनामध्ये चाललं आहे. आणि बघा स समीरनं बघितल्यानंतर सीमा तिथे जास्त वेळ थांबत नाही, ती डायरेक्ट रूममध्ये निघून जाते. सीमाचा मॉर्निंग वॉक चांगला झाला आहे का ते तुम्हाला काय वाटतं ते सांगा इकडे. तर आई, समीर आणि स्वीटी तिघेही टेन्शनमध्ये आहेत. बघूया आता पुढे काय काय घडतंय ते. तर इकडे समीरना फोन लाव तर कॉन्ट्रॅक्टरना तो इकडे फोनवर बोलत असतो की मला तासाभराचा वेळ द्या, मी सांगतो तुम्हाला. आई पण येतात तिकडनं, विचारतात समीरला की काय झालं, बोलणं कसं झालं ते तुझं. तर त्याच्यानंतर समीर आईंना सांगत असतो, आई बाबा म्हणतायत ते बरोबर आहे गं, कारण आपल्याला जर का चार सा चारशे साडेचारशे माणसांची ऑर्डर कंप्लीट करायची असेल तर आपल्याला पंधरा ते वीस माणसं लागणार आपल्याला कमीत कमी. तर आई पण म्हणतात की हो रे, बरं झालं बाबा बोलले ते, असं सगळे म्हणजे दोघंजणं क कौतुक करतात. तर आई विचारतात तो लेबर कॉन्ट्रॅक्टर काय म्हणाला, तर समीर म्हणतो बघतो म्हणाला. तर आई म्हणतात बघतो म्हणजे नक्की नाही आहे काय. तर लगेच समीर म्हणतो अगं लग्न सराई सुरू आहे, त्याच्याकडे पण माणसं अवेलेबल पाहिजेत ना. तर आई म्हणतात पण मला काय वाटतं अजून कोणाला तरी फोन कर, या एकट्यावरती अवलंबून नको राहूस. तर समीर म्हणतो सगळ्यांना फोन केलेत आई मी, म्हणजे कसं आहे ना आपण या मार्केटमध्ये नवीन आहोत त्यामुळे आपल्याला तेवढं नॉलेज नाही आहे, म्हणजे तेवढं कमी क्रेडिट कमवलेलं नाही आहे आपण, त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की आधी ॲडव्हान्स हातात द्या मग माणसं पाठवतो, आणि ॲडव्हान्स द्यायला पैसे पण नाही आहेत ना आपल्याकडे आत्ता, असं लगेच इकडे समीर म्हणतो. तर आई म्हणतात नको काळजी करू, मिळतील माणसं आपल्याला.
तर समीर म्हणतो आई काळजी तर आहे गं, कारण काहीही झालं ना तरी ही ऑर्डर आपल्याला पूर्ण करायचीच आहे आणि दणक्यात पूर्ण करायची असं समीर म्हणतो. नाही माणसं पण मिळतील पण ती माणसं वेळेत मिळणं महत्त्वाचं आहे. तर आई पण हो असं म्हणतात. तर समीर म्हणतो पुढे, आई मी आता अजून एक काम करतो आणि बाहेर जाऊन बघून येतो. तर समीर म्हण समीरला आई थांबवतात आणि म्हणतात समीर हे बघ मी पण एक विचार करते. तर आईच्या मनात विचार काय असेल? तर आई विचारतात म्हणजे तू तुझा प्रयत्न करच, पण मी असा विचार करते मी एक फोन करून बघू का? तर समीर विचारतो कुणाला? तर आई म्हणतात सुमन मावशीला फोन करणार आहे मी असं म्हणून. मग समीरसुद्धा सांगतो आईंना की तू सुमन मावशीला फोन करून बघ ना, ठीक आहे करून बघ असं तो सांगतो. तर आई पण मान डोलावतात. तर समीर म्हणतो मी गोटूकडे जाऊन येतो असं म्हणून तो गोटूकडे जायला निघालाय. आणि बघा प्रेक्षकांनो, आई विचार करतायत सुमनला फोन करावा का नाही ते. आणि बघूया सुमन या सगळ्यातून मदत करते का बाहेर पडायला. तर समीर इकडे ना कसल्या तरी विचारात बाहेर उभा आहे. तर बघा प्रेक्षकांनो, सीमा येते तेवढ्यात त्याच्याजवळ, ती विचारते काय रे समीर काय झालं असं म्हणून. तर समीर नाही म्हणून मान डोलवतो. तर सीमा म्हणते नाही काहीतरी झालंय म्हणून तू एवढा डिस्टर्ब दिसतोस, काय झालंय असं सीमा परत एकदा विचारते. तर लगेच समीर म्हणतो काही नाही ते म्हणजे कामाला माणसं मिळत नाही आहेत. तर सीमा हसते आणि म्हणते अरे पण तू त्या लेबर कॉन्ट्रॅक्टरला फोन केला होतास ना? तर समीर म्हणतो केला होता मी, पण त्याचं असं म्हणणं आहे की इतक्या ऐनवेळी माणसं मिळणार नाही. तर सीमा लगेच म्हणते नाहीच मिळणार, अरे ऐन वेळेला तुम्ही माणसं शोधताय, तेही बाबांनी सांगितलं म्हणून तुम्ही शोधताय, असं करताय का बिझनेस असं विचारते सीमा. तर समीर म्हणतो हे बघ तू ऐक ना माझं, आत्ता मी या क्षणी ना हे ऐकलं नाही पाहिजे. तर सीमा म्हणते आत्ताच वेळ आहे, शहाणा असशील तर त्यांना सांग की तुम्हाला एवढी मोठी ऑर्डर नाही जमणार आहे असं म्हणून. आणि मग समीर सीमाकडे कसा बघतोय बघा. सीमा प्लीज माझं ऐक असं समीर म्हणत असतो. सीमा म्हणते प्लीज काय प्लीज, तुमच्याकडे माणसं नाही आहेत, मिळते का नाही ते माहिती नाही आहेत आणि मग काय तुम्ही तोंडावरती पडणार आहात का? तर समीर म्हणतो मी आई प्रयत्न करतोय आम्ही. तर सीमा म्हणते तेच प्रयत्न तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत कराल, पण असं समजा की माणसं नाही मिळाली तर मग त्यापेक्षा त्यांना आधीच सांगा की त्यांना दुसरा म्हणजे पेट्रोल शोधायला वेळ मिळेल आधी सांगितल्यामुळे. तर समीर म्हणतो सीमा ऐक ना, ज्या कामासाठी तू चालली होती ना ते काम तू कर, जा जा तू जा, मी आम्ही बघून घेऊ असं दोघांचं चाललंय. तोपर्यंत एक बाई येते आणि विचारते हे किल्लेदारांचं घर आहे का? आणि मग सीमा आणि समीर दोघंजणं तिकडे बघतात. तर समीर हो हेच किल्लेदारांचं घर आहे. आणि मग त्या त्या बाई जे काय त्या हाक मारतात या गं या हेच घर आहे असं म्हणून बोलावून घेतात. तर प्रेक्षकांनो तिकडे बघा केवढ्या बायका आलेल्या आहेत आणि बायका नुसत्या आलेल्या नाही आहेत, त्यांच्या हातात जेवण करण्याचं जे काही भांडी लागतात ती सगळं सामान आहे. हे बघून समीर शॉक झाला आणि समीरबरोबर सीमासुद्धा डबल शॉक झाली आहे बरं का या सगळ्यांना बघून, कारण बिचारीला वाटलं होतं की यांना माय बायका मिळणार नाहीत, माणसं मिळणार नाहीत. तर लगेच आई पण आता बाहेर येतात आणि म्हणतात समीर त्या मला भेटायला आल्यात असं म्हणून सांगतात. तर त्या बाया हसतायत बघा. आणि मग त्याच्यानंतर सुमनताईंनी पाठवलं ना तुम्हाला असं विचारतात आई. तर त्या बा त्यातले एक आजी म्हणतात तुम्हीच शुभाताईंना? तर हो मीच शुभा असं म्हणून आई बोलतात. तर समीर, शुभा आणि सीमा सगळी त्यांच्याकडे बघतात. आई पुढे म्हणतात त्यांना की तुमच्या सगळ्यांची मी खूप खूप आभारी आहे, आम्हाला खूप गरज होती हो स्वयंपाकासाठी बायांची असं म्हणून.
तर त्यातली एक बाई म्हणते की अहो तुम्ही कसले आभार मानताय, आम्हाला कामाची गरज होती त्यामुळे आम्हीच तुमचे आभार मानायला हवेत. सुमनताई म्हणाल्या होत्या की तुमच्याकडे काही स्वयंपाकाचं काम आहे म्हणून आम्ही आलो होतो. तर सीमाचा चेहरा बघा कसा झाला. आई पुढे हाक मारतात, बघ समीर तुला माणसं हवी होती ना कामाला, बघ किती जणी जमल्या असं म्हणून आई सांगतात. तर त्या बायकांच्या चेहऱ्यावर पण आनंद आलाय आणि समीरच्या चेहऱ्यावर पण आनंद आलाय. आणि आई समीर म्हणतो मी दरवेळेसारखा घाबरलो होतो की मला वाटलं होतं की ऑर्डर कॅन्सल करावी लागते का का काय असं म्हणून. तर आई म्हणतात समीर मी म्हणते मी म्हणते की नाही कितीही मोठ्या अडचणी येऊ दे, आपण मनापासून प्रयत्न केला की अडचण नक्की सुटते असं आई सांगतात, विश्वास देतात. तर सीमाचा तोंड बघा कसं झालेलं आहे प्रेक्षकांनो. आणि मग आता सीमाच्या डोक्यात नवीन काहीतरी कुरापती शिरणारच आहेत. तेवढ्यात बाबा पण तिकडनं बाहेरून बघतात तर त्या सगळ्या बायका आणि सगळ्यांना इकडे बघते. तर समीर विचारतो आता की आईला की या बायकांच्या सगळ्यांची ओळख सुमन मावशीला कशी? तर आई म्हणतात अगं रे सुमन बचत गट चालवते ना, तर त्या बचत गटातल्या सगळ्या बायका आहेत सगळ्या असं म्हणून सांगतात. आणि मग प्रेक्षकांना बघूया आता ऑर्डर कशी पूर्ण करणार आहे ते. सुमनताईच्या एका आशेसारखी या बायका धावून आल्या आहेत. तर त्यातल्या बाई बाई विचारतात एकट्या की सुमन शुभाताई की आता काम कधीपासून सुरू करूया? तर आई सांगतात स सिमरखेड बघून उद्या वटपौर्णिमा आहे तर वटपौर्णिमेचा सण सगळ्याजणी साजरा करूया आणि परवापासून जोमाने कामाला लागूया असं आई म्हणतात. तर सगळ्यांनासुद्धा ते पटतं. बाबा लगेच आईंकडे कसे बघतात बघा खिडकीतनं, तर सीमाचं तोंड बघा कसं झालंय. त्या बायका आईंना भेटून तिकडनं निघून जातात. आणि प्रेक्षकांनो समीर आता सीमाजवळ आलाय आणि म्हणतो की आणि तुझं म्हणणं होतं की ऑर्डर कॅन्सल करू असं म्हणून, पण मी सांगितलं होतं ना तुला की आईने ठरवलं की आई ती गोष्ट करूनच दाखवते, आई ती करतेच ती गोष्ट असं म्हणून लगेच आईंचं कौतुक करतोय. तर आईला बाबा हळूच बघतात, म्हणजे बाबा उभे आहेत हे आई बघतात आणि मग बाबासुद्धा लगेच आईकडे बघून ना तिकडनं निघून जातात. तर आई बाबांकडे बघून गोड हसतायत. बघूया आता पुढे काय होतंय ते. तर प्रेक्षकांना इकडे आई ना समीरला वशीला लावतायत. तो कशासाठी, तर त्यांना बोरथळला जायचं आहे वट वटपौर्णिमेचा सण करायला, वडाची पूजा करायला. तर आता बघूया ते आई जाऊ शकतील का. कारण समीर इथे ओरडतोय, तो म्हणतोय आपल्याला ऑर्डर पूर्ण करायची, तुला वड पूजायला बोरथळला जायचंय का, आपल्या मुंबईमध्ये वड नाही आहेत का? तर आई समीरला मनवतायत, आई समीरला येऊन सांगतायत अरे समीर तसं नाही आहे, मुंबईत पण वड आहेत, पण हे बघ आज इतकी वर्ष मी बोरथळच्या वडाची पूजा करत आले, माझं लग्न झाल्यापासून हा नियम कधीच चुकला नाही आहे, आताही चुकवावासा नाही वाटत आहे मला. तर समीर म्हणतो अगं पण तरी आई, तर आई म्हणतात अगं पण मी लगेच परत येईन. तर समीर विचारतो तुझी दगदग होणार आहे त्याचं काय असं म्हणून. तर समीर म समीरला आई म्हणतात मला माहिती आहे माझी दगदग होणार आहे, पण मी गेले ना तर मी नव्या हिमतीने येऊन उभी राहीन, आणि जर का गेले नाही तर मात्र मी हिंमत हरेन. तर स्वीटी पण येते आणि म्हणते मला म्हणतंय आई काय म्हणताय ते मला कळतंय. तर लगेच समीर म्हणतो मला पण कळतंय आई काय म्हणते ते, पण आई थोडा तरी प्रॅक्टिकली विचार कर ना तू. तर आई म्हणतात मला माहिती आहे समीर तुला माझी श्रद्धा अर्ध अंधश्रद्धेसारखी वाटेल, पण इतक्या वर्षांच्या ज्या काही गोष्टी लावून घेतल्यात ना त्या नाही तोडाव्याशा वाटत.
माझं लग्न झाल्यापासून त्या बोरथळच्या झाडापाशीच मी तुझ्या बाबांसाठी दीर्घायुष्य मागत आले. आता यावर्षीसुद्धा मला तिकडे जाऊन पूजा करायची असं आई सांगतात. तर स्वीटी म्हणते नाही नाही समीर दादा उन्हें जाने दीजिए ना, म्हणजे त्या जर जातील तर त्यांचं मन शांत होईल आणि त्या बहुत अच्छे से काम कर पाएंगे असं म्हणून स्वीटी म्हणते. तर लगेच आई म्हणतात बघ कशी आहे माझी सून. तर समीर म्हणतो आम्ही वेडे असं म्हणून हसतायत. तर स्वीटी म्हणते हम सब जल्दी आ जाएंगे समीर दादा. तर स्वीटी म्हणते हम लोग म्हणजे? तर स्वीटी म्हणते हां म्हणजे हम लोग, आई जाणार तर मी पण जाणार ना. तर शमिकाला विचारतो तुझं काय आहे? तर शमिका म्हणते नाही माझं काही लग्न झालेलं नाही त्यामुळे मी इथेच आहे तुझ्या हातचा गुलाम असं म्हणून सगळे हसतात, तिकडे जोक करतात. पण समीर म्हणतो पण आई ज्याच्यासाठी तुम्ही जाणार आहात त्या त्यांच्यासाठी त्यांना विचारावं लागेल ना, त्यांची परवानगी घ्यावं लागेल. परत एकदा इकडे समीरला म्हणजे आई विचारतात जाऊ ना म्हणून, तर लगेच समीर म्हणतो नाही म्हणलं तर तुम्ही थांबणार आहे का? तर त्या तिघी पण ओरडतात नाही असं म्हणून. तर शमिका आपलं तत्त्वज्ञान पाजळते की आम्ही बायकांना विचारत नसतो तर डायरेक्ट सांगत असतो वगैरे असं तिचं चाललं आहे. आणि जेव्हा समीर बाबांचा विषय काढतो तर आता बघूया आता बाबांचा विषय निघाल्यानंतर आई काय उत्तर देतात किंवा बाबा काय परवानगी देतात का नाही. तर समीर म्हणतो तुम्हाला जायचं असेल तर या घरातल्या सगळ्यात महत्त्वाच्या व्यक्तीची परमिशन तुम्हाला घ्यावी लागेल. बाबा हो म्हणतील का यावेळेला असं विचारतोय तो. नाही बोरथळला जे काही झालं आहे त्यानंतर मला नाही वाटत की बाबा तुम्हाला बोरथळला जाऊ देतील वगैरे. तर मग प्रेक्षकांनो बाबा तेवढ्यात बाहेर येतात आणि म्हणतात नाही जर न जाईन हा नंतरचा प्रश्न आहे, पण बाबांची आठवण झाली हेही नसे थोडके. तर आई म्हणतात अहो मी काय म्हणते, तर बाबा म्हणतात लगेच तुझा दरवर्षीचा नियम असतो म्हणून गाडी आधीच सांगून ठेवली आहे मी, पण मला माहिती नव्हतं की तुमचा बिझनेस सोडून तुम्हाला वेळ मिळेल न मिळेल. तर आई म्हणतात अहो असं काय बोलताय तुम्ही, लग्न झाल्यापासून आजवर कधी नियम चुकलाय का माझा? तर बाबा म्हणतात आता कागदोपत्री बोरथळचं घर आपल्या नावावरती नसलं तरी निदान हे वर्ष तरी ते बोरथळचं घर आणि तो वड आपण आपला म्हणू शकतो, तर पुढच्या वर्षी बघूया काय होईल ते. तर आई म्हणतात पुढच्या वर्षी ते आपलंच असेल असं ठामपणाने सांगतायत. स्वीटी शमिका तिकडे दोघीजणी बघतात बाबांकडे, तर बाबा बघू असं म्हणून तिकडनं निघून जात आहेत. म्हणजे पॉझिटिव्ह पण सांगत नाहीत आणि निगेटिव्ह पण बोलत नाहीत, बघू असं म्हणून सोडून जात आहेत. तर आईंना इकडे आधार द्यायला लगेच समीर तिथे जाऊन उभा राहिलाय. प्रेक्षकांनो वडाची पूजा कशी होईल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सीमाबाई आता नवीन काय करतायत ते बघूया. तर इकडे प्रेक्षकांनो सीमाने मितालीचे कान भरलेले आहेत की म हिस्सा मागून घेतला असता वगैरे, आणि जेवणाच्या टेबलवरती मिताली समीरला काय काय बोलतीये, अनिकेतसुद्धा मितालीला ओरडतोय. मिताली म्हणते माझ्या आईबाबांसमोर मला ओरडू नकोस. आणि बाबा इकडे जाऊन आईला म्हणतायत की हा जो काही घरात गृहक्लेश चालू झाला आहे तो तुमच्या बिझनेसमुळे चालू आहे असं म्हणून बाबांनी आईला परत इथे जे ब्लेम केला आहे. आता बघूया आई ह्या सगळ्यातून मार्ग कसा काढतील. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.